राज्यभरामध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीने सिंधुदुर्ग मालवण या ठिकाणी घडलेल्या घटनेवरून आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितल्यानंतर देखील महाविकास आघाडीच्या वतीने पुकारण्यात आल्यानं आता भाजपकडून देखील त्याला प्रत्युत्तर देणारं आंदोलन करण्यात येते. आता आपण दादर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष राजेश शिरवाडकर आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की भाजपची नेमकी याबाबत भूमिका काय आहे. सर, पंतप्रधानांनी माफी मागितल्यानंतर देखील हे आंदोलन सुरूच आहे महाविकास आघाडीच्या वतीने, याबाबत भाजपची भूमिका नेमकी काय?
पहिलं तर ते आंदोलन नाही, महाविकास आघाडीचं आंदोलन नाही, ती नौटंकी आहे. ही नौटंकी महाराष्ट्रातल्या जनतेला परिपूर्ण माहिती आहे. मी तीन प्रश्न तिन्ही पक्षाच्या नेत्यांना विचारतो. माननीय शरद पवार देशातले आणि महाराष्ट्रातले मोठे राजकारणी आहेत, सक्रिय राजकारणी आहेत. रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणारी ही मंडळी आहेत. रायगडावरती ते शामियानातून जाताना तुम्ही पाहिलं असेल 2 महिन्यापूर्वी, त्यावेळेला कोणीतरी विचारलं की किती वर्षांनी, हसत हसत म्हणतात मी 40 वर्षांनी आलो. म्हणजे जो माणूस त्यांचा पक्ष छत्रपतींचं नाव घेऊन राजकारण करतायत एवढी वर्ष, त्यांना 40 वर्ष लागली रायगडावरती जायला. ते छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ते आंदोलन करणार आहेत. दुसरं, उद्ध्वस्त राव विशालगड प्रतापगडावरचं अतिक्रमण आपल्या महायुती सरकारने हटवलं. एक चकार शब्द समर्थनार्थ ते बोलू शकले नाहीत. त्यांना वाटतंय की त्यांची वोट बँक कुठेतरी नाराज होईल. औरंगाबादचं संभाजीनगर त्यावेळेला उद्ध्वस्त राव मुख्यमंत्री असताना त्यांनी औरंगाबादचं नामकरण केलं नाही. आपलं सरकार आल्यानंतर, शिंदे आणि देवेंद्रजींचं सरकार आल्यानंतर आपण औरंगाबादचं संभाजीनगर हे नामकरण केलं, धाराशिव हे देखील नामकरण केलं. ह्यांना फक्त वोट बँकची राजनीती करायची. आणि नाना पटोलेंचा इतिहास बघा, त्यांचा काँग्रेसचा इतिहास बघा. पंडित नेहरूंनी काय म्हटलं आहे डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये त्यांच्या पुस्तकामध्ये भटकलेला देशभक्त म्हणून असा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी केला आहे. काही ठिकाणी डाकू असा देखील उल्लेख केलेला आहे. नाना पटोले, जरा ते डिस्कवरी ऑफ इंडियातलं ते नेहरूंचं ते प्रकरण वाचा. आणि तुम्ही आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणार आहात. आज इथे तुम्ही जोडमारो आंदोलन केलंय. ज्या वेळेला पंतप्रधानांनी, मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर माफी मागितली असताना देखील तुम्ही जोडमारो आंदोलन करतात. आम्ही इथे शाहिरी पोवाडा गाण्याचा कार्यक्रम आम्ही इथे केला. कोल्हापूरहून शुभम विभूते आणि त्यांचे सहकारी इकडे आलेले. अफजल खानाचा कोथळा काढणारा आम्ही इथे पोवाडा इकडे सादर केला. अहो काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पाठ्यपुस्तकातला असलेला कोथळा काढणारा जो फोटो आहे त्याच्यावरती देखील आक्षेप होता.
तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने गळे काढू नका. हो, ती घटना अतिशय दुर्दैवी आहे. समस्त हिंदुस्थानातलं नाही, जगभरातील शिवभक्तांना क्लेशदायी आहे आणि त्याची जबाबदारी स्वीकारून तशा पद्धतीचे आमच्या नेत्यांनी माफी देखील मागितली आहे. आणि यानंतर भव्य आणि चांगला सुंदर पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा लवकरच उभारला जाईल आणि तशाच पद्धतीचे आम्ही मानवंदना देखील देऊ. पण हे जे राजकारण ही लोक जी करतायत हे फक्त नौटंकी आहे. यांचा तीन पक्षाचा तीन पैशाचा तमाशा चालू आहे आणि तमाशा महाराष्ट्रातली 13 कोटी जनता बघते आहे. हे जोडो मारो आंदोलन येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता ह्यांनाच जोडे मारल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
सर, सातत्याने ज्या काही घटना राज्यामध्ये घडतात त्यावेळेस पटकन विरोधकांकडनं तो मुद्दा उचलून त्या विरोधात आंदोलन केलं जातं किंवा आवाज उठवला जातो. विरोधकांचं ते कामच असतं. मात्र भाजपकडून आता आगामी काळामध्ये अशा पद्धतीची जी आंदोलन होतील त्याला कसं उत्तर दिलं जाणार आहे? तो रोष असाच असणार आहे का?
जशास तसं उत्तर दिलं जाईल. ईट का जवाब पत्थर से दिलं जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत आम्ही. त्यांच्या पद्धतीने युद्धनीती पण आम्हाला माहिती आहे, कूटनीती पण माहिती आहे आणि शत्रूची समोरासमोर दोन हात करण्याची धमक देखील आम्हाला आहे. त्यांच्या विचाराने चालणारे, त्यांच्याकडून प्रेरणा घेणारे आमचा पक्ष आहे, आमची विचारधारा आहे आणि त्यामुळे यांचे कितीही नौटंकीबाज आंदोलन होऊ दे, त्याला जशास तसं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने प्रेरित झालेली लोकं आहोत आणि ते औरंगजेबाचे फॅन क्लबची लोकं आहेत. औरंगजेबाला ह्या देशातच गाडलं गेलेलं आहे, हे यांनी लक्षात ठेवावं. आणि तुम्ही ज्या विचारधारेबरोबर चाललेला आहात ती विचारधारा महाविकास आघाडीची या मातीतच महाराष्ट्रातली जनता गाडल्याशिवाय राहणार नाही.
आपल्यासोबत काही भाजपचे कार्यकर्ते देखील आहेत, ते देखील या आंदोलनात सक्रियपणे सहभागी झालेत. आपण त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत त्या देखील पाहूयात.
आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरतील आधारित जे काही पोवाडे आहेत ते गाऊन असा एक भव्य कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. सिंधुदुर्ग मालवणमधील झालेली घटना अतिशय वेदनादायक आहे, दुर्दैवी आहे, मनाला पीडा देणारी आहे. त्या घटनेबद्दल देशाच्या पंतप्रधानांनी माफी मागितली, मुख्यमंत्र्यांनी मागितली, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितली. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता सुद्धा या घटनेचा वेदना व्यक्त करतोय आणि प्रत्येक नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या या घटनेबद्दल माफी मागितली. परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून या घटनेचं निव्वळ आणि निव्वळ राजकारण केलं जातंय आणि त्या राजकारणाच्या माध्यमातून महाराष्ट्राचं वातावरण गढूळ कसं होईल, महाराष्ट्राचं वातावरण कलुषित कसं होईल आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे अराजकता कशी माजवली जाईल अशा प्रकारचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या माध्यमातून होतोय. त्यामुळे त्यांच्या आंदोलनाला भारतीय जनता पार्टीने आंदोलनाने उत्तर या ठिकाणी दिलंय. त्यामुळे तुम्ही जसं आम्हाला आमच्या समोर याल त्या पद्धतीत उत्तर देण्याची ताकद भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ठेवतो, त्याचं दर्शन आज या ठिकाणी आपल्याला झालेलं दिसेल.
सर, समाज माध्यमाच्या माध्यमातून ती जी घटना घडली होती त्याचे अजूनपर्यंत फुटेजेस, फोटोज शेअर करण्यात येत आहेत, तर याबाबत शिवभक्तांना काय आवाहन कराल आपल्या पक्षाच्या माध्यमातून? आणि ह्या सगळ्या आता गोष्टी कुठेतरी थांबायला देखील हव्या, तर यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, आम्ही ऑलरेडी आव्हान केलेलं आहे. जो खरा शिवभक्त आहे अशा पद्धतीचे जे फोटो तो व्हायरल करत नाही आहे. परंतु ह्या महाविकास आघाडीचे जे काही सेल आहेत, IT sale आहेत, ह्या लोकांचेच हे उद्योगधंदे चाललेले आहेत. त्यांना महाराजांचं झालेला ते जे काय मूर्तीचं जे काही अवशेष आहे ते प्रसारित करून अजून जनभावना भडकवण्याचा आणि गलिच्छ राजकारण करण्याचं त्यांचा मनसुबा आहे. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेला ज्यावेळेला पंतप्रधानांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितल्यानंतर हा विषय खरा तर इथेच थांबायला पाहिजे होता. परंतु ही लोक अशी लोक आहेत, अराजकता कशी माजवायची राज्यामध्ये जिथे सुरळीत चालेल, कारण विकासाच्या मुद्द्यावरती हे कुठेच लढू शकत नाही, त्या विषयात त्यांना ते महायुतीचा हात धरू शकत नाहीत, हे त्यांना चांगलं माहिती आहे. म्हणून अराजकता निर्माण करावी, जसं शाहीन बागमध्ये महिनोन महिने ज्या पद्धतीने आंदोलन झालं, त्यानंतर शेतकऱ्यांच्या नावाखाली ज्या पद्धतीने लाल किल्ल्यावरती जे धडक आंदोलन झालं, ह्या अशाच प्रकारचा महाराष्ट्रामध्ये एक फेक नेरेटिव्ह सेट करायचा आणि अराजकता करायची हा त्यांचा मनसुबा, हा काळा डाव त्यांचा आहे आणि हा डाव त्यांचा साध्य होणार नाही. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रातला युवक सुज्ञ आहे, शिवभक्त आहे. ह्या तळीरामांना किंवा या तीन पक्षाच्या तीन पैशाच्या तमाशाला महाराष्ट्रातली जनता भीक घालणार नाही.